दोन हजार सव्वीस तुझं वर्ष बनवायचं असेल तर ही कथा शेवटपर्यंत ऐक. दोन हजार सव्वीस माझ्या हातून सुरू झालेला विजय. दोन हजार सव्वीस उजाडलं तेव्हा काहीच बदललेलं नव्हतं. तोच दिवस, तीच सकाळ, तेच विचार. पण एक गोष्ट वेगळी होती, माझा निर्णय. मी ठरवलं होतं, या वर्षात बदल बाहेर शोधायचा नाही, तर माझ्यात निर्माण करायचा. मागील वर्षी मी नेहमी एकच चूक करत होतो. वाट पाहत होतो, योग्य वेळेची, योग्य परिस्थितीची. पण दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच दिवशी मी स्वतःला एक प्रश्न विचारला, जर काहीच बदललं नाही तर मी बदलणार का? उत्तर होतं हो. त्या दिवसापासून माझा दिवस वेगळा सुरू झाला. सकाळी उठल्यावर मी कोणावर विचार करत नव्हतो. ना तुलना, ना तक्रार, फक्त एक विचार, आज मी कालपेक्षा थोडा चांगला होणार. पहिल्या काही आठवड्यात काहीच मोठं घडलं नाही. कोणतं यश नाही, कोणती दाद नाही. पण माझ्यात काहीतरी हललं होतं. मी स्वतःशी प्रामाणिक होत चाललो होतो. जेव्हा मन थांबायला सांगायचं तेव्हा मी चालत राहिलो. जेव्हा भीती आली तेव्हा मी तिला ऐकलं आणि पुढे पाऊल टाकलं. मी स्वतःशी पळ काढणं बंद केलं. दोन हजार सव्वीसच्या मध्यावर आलो तेव्हा एक गोष्ट स्पष्ट झाली. यश म्हणजे अचानक घडणारी गोष्ट नाही, ती रोज घडणारी सवय आहे. काही दिवस असे आले जेव्हा मन म्हणालं, बस आता पुरे. पण त्या क्षणी मी स्वतःला आठवण करून दिली, मी कोणासाठी नाही, स्वतःसाठी चाललोय. मी मागे वळून पाहिलं तर माझ्या जुन्या आवृत्तीपासून मी खूप पुढे आलो होतो. तो जो नेहमी शंका घेत असे, आता निर्णय घेत होता. तो जो घाबरायचा, आता शांत होता. दोन हजार सव्वीसचा शेवट जवळ आला तेव्हा बाहेर काहीच बदललेलं नव्हतं, पण माझ्या आत एक वेगळाच माणूस उभा होता. आता मी थांबत नव्हतो. मी स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलो होतो. अपयशाची भीती नव्हती, कारण मी प्रयत्न थांबवला नव्हता. आणि मग एक दिवस शांतपणे, कोणताही गोंधळ न करता यश आलं. ते टाळ्यांमध्ये नव्हतं, ते घोषणा करून आलं नाही, ते माझ्या आत तयार झालेल्या आत्मविश्वासात होतं. त्या क्षणी मला कळालं, दोन हजार सव्वीसने मला यश दिलं नाही, मी दोन हजार सव्वीसमध्ये स्वतःला घडवलं आणि तेच माझं यश होतं.